काँग्रेसला पंधरा दिवसांत मिळणार नवा जिल्हाध्यक्ष, उत्तर-दक्षिणची बैठक ठरली वादळी. Solapur काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदासाठी अनेकजण इच्छुक आहेत.
तारापूरहून आलेले साखरे दादा असतील, माझे सरकार असतील आमच्या भागामध्ये,
पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांसोबत या विषयावर चर्चा होणार असून पंधरा दिवसांत नवा जिल्हाध्यक्ष मिळेल, असे काँग्रेसचे जिल्हा निरीक्षक मोहन जोशी यांनी सांगितले.
आता ज्यांनी माझ्या नावाचं विनंती केली दादांना, त्याचं कारण असले की माजी सरपंच रामचंद्र कटारे म्हणून, तसंच साखरेवाडीहून आलेली आमचे नागले नागा नागनाथ महाराज असतील, चव्हाण बापू असतील,
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तयारीसाठी मोहन जोशी दोन दिवसांच्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत.
सर्व महिलांना मी फक्त एवढंच सांगण्यासाठी उभा राहिलोय.
काँग्रेस भवनात सोमवारी सकाळी त्यांनी उत्तर Solapur च्या पदाधिकाऱ्यांची भेट बैठक घेतली.
दादा, मी म्हणलो म्हणून प्रॉब्लेम करू नका, पण दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत सोमवार ते शनिवार मी या काँग्रेस कमिटीत कार्यकर्त्यांच्या फक्त सूचना आणि त्यांना आलेल्या अडचणी सोडवण्यासाठी बसतो.
या बैठकीत तालुकाध्यक्ष या पदासाठी सुदर्शन आवताडे, सचिन गुंड, भारत जाधव यांच्या समर्थकांनी मागणी केली.
दादा, एक गोष्ट इथं बघा, दुसरी गोष्ट, काही हेल्दी लोकांनी तुम्हाला रामदादा माझी श्रद्धा आहे, कारण मी त्याबद्दल काय बोलणार नाही, पण इथं आलेले आपले एखादे दुकानदार असतील, किराणा बाजार असेल, ट्रान्सपोर्ट असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, एस I B असेल किंवा तहसील कार्यालय असेल किंवा कुठल्याही पोलीस स्टेशन असेल, जर एखाद्या कार्यकर्त्यांना विनंती केली भेटण्यासाठी आला असेल, त्याच्यासाठी दोन ते पाच वेळ उपलब्ध असतो आणि लोकांच्या कुठल्याही प्रकारची कामं करण्यासाठी मी इथं सगळ्यांसाठी बसतो.
दक्षिण Solapur तालुक्याच्या बैठकीला तालुका अध्यक्ष हरीश पाटील, संजय गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सातलिंग शटकर, विजयकुमार हत्तुरे, अशोक देवकते, मोतीराम चव्हाण, राधाकृष्ण पाटील आदी उपस्थित होते. या बैठकीनंतर ते अक्कलकोटला रवाना झाले. अक्कलकोटमध्ये माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकामध्ये पक्षाला जिल्हाध्यक्ष नसल्याची चर्चा झाली. या पार्श्वभूमीवर मोहन जोशी यांनी लवकरच जिल्हाध्यक्ष मिळेल असे सांगितले.
मुद्दा प्रॉब्लेम काय नाही. माझे जुने शरद काँग्रेस सदस्य होते, युवा काँग्रेसचे अध्यक्ष होते.
या दरम्यान जिल्हा उपाध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी मोहन जोशी यांच्याकडे जिल्हाध्यक्षपदाची मागणी केली आहे.
माझ्या भागामध्ये माझी फक्त एकच भावना आहे, काँग्रेस राजकारण माझ्या भागात खेळलं जातं की फक्त आमच्या जागेसाठी आम्हाला तिथं न्याय मिळवले म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षाला तिकीट मिळावं म्हणून त्या ठिकाणी युती केली जाते. ही गेल्या तीस वर्षापासूनचं राजकारण आम्ही सोसत आलो. दोन हजार सतराला आम्हाला झेडपीचं तिकीट मिळून सुद्धा लढता येत नव्हतं. तिकिटापासून संघर्ष आणि लढण्यापर्यंत संघर्ष. एवढी वाईट वेळ जर कार्यकर्त्यावर येत असेल आणि आज ज्यावेळेस पक्षाकडे आज एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दादा मी काँग्रेसमध्येच काम करतो. काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता म्हणून माझ्या भागामध्ये तुम्ही कुणाला जरी विचारलं तर काँग्रेसचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं. पक्षवाढीचं काम करत असताना ज्यावेळेस संधी मिळेल त्यावेळेस पक्ष कशा पद्धतीनं वाढवायचा असतो हे मी माझ्या कृतीतून नक्की दाखवून देईन, बोलणार काहीच नाही. परंतु काँग्रेस पार्टीचा बॉर्न काँग्रेसचे कार्यकर्ता म्हणून तालुका अध्यक्षपदाला इच्छुक असणं हे काही मला वावगं किंवा वाईट पण वाटत नाही. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आम्ही त्या भागात संघर्ष करतोय. काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी ज्यावेळेस सन्माननीय सभापतींनी काँग्रेस सोडली होती दोन हजार एकोणीस.